नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि मी आता येलो आहे कासाटाक्यात. तर मी तुमका आता कासारटाका देवस्थानचा मंदिर दाखवणार असे आणि आजूबाजूचा परिसर, तर सुंदर परिसर आणि धबधबा वगैरे अप्रतिम. तर आपण पहिला बघूया की कासारटाका देवस्थान वगैरे कसा. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता हे निसर्ग वगैरे. तर चला तर मग जाऊया कासारटाका देवस्थानच्या मंदिराकडे. मित्रमंडळी, आता पाऊस वगैरे चालू आहे, बारीक बारीक पाऊस चालू आहे. आणि ह्यो रोड तुम्ही बघू शकता, तर ह्यो रोड आता कुडाळला आणि समोरमध्ये बघू शकतास कासारटाका देवस्थानचं मंदिर आणि हे रोड आता मालवणला. तर आपण आता पहिला बघूया की कासारटाका देवस्थान आतमधनं कसा. तर आतमध्ये मी तुमका घेऊन जाते आता. तर ही माझ्यासोबत दिली आहेत आणि यांचा पण फोटोशूट करते थोडा थोड्या वेळान. तर बघू शकतास पहिलं बोर्ड श्रीदेव कासारटाका महापुरुष देवस्थान. तर आतमध्ये तुमका मी मूर्ती वगैरे दाखवते पहिली. तर ही मूर्ती वगैरे तुम्ही बघू शकतास. तर पाठीमागे धबधबा, त्यामुळे धबधब्याचा आवाज येतो. आणि ही पाषाण मूर्ती तुम्ही बघू शकतास. आणि इकडची तुमका स्टोरी तर माहिती असतली की एक कासार होतो आणि त्याका तेव्हा मारला गेला आणि त्याचीच मग इकडे मूर्ती झाली आणि तो आजही इकडे असा. तर जे नवस केलं जातं, नवसपेठ म्हणून ही अशी पाळणी वगैरे बांधली जातात आणि खूप प्रसिद्ध असा देवस्थान हा. आणि आता कासारटाके चालू झाले आहेत, म्हणजे एका श्रद्धास्थान म्हणून एका एक कोंबडो बकरं वगैरे दिले जातात, ते इकडे साईडला दिले जातात इकडे. तर तुमका आता मी दाखवतोय धबधबो जो बाजूका. तर थोडक्यात तुमका मी आता सगळं काय दाखवणार आहे. तर ह्यो बघू शकतास आजूबाजूचो पहिलो नजारो. तर तुमका आता मी दाखवते धबधबो. तर ही आपण आता गाडी घेऊन येलो आणि बाजूक तुम्ही बघू शकतास माझ्या सुंदर असो धबधबो हा. तर पाऊस इकडे भरलो हा बघा आणि धबधबा बघा, तो मंदिराच्या बाजूकच धबधबा आणि खूप अप्रतिम असो धबधबा. त्या साईडला बघू शकतास, या इकडे मंदिर हा आणि ह्यो लागता धबधबो. तर धबधब्याचं एक तुम्ही दृश्य बघू शकतास अप्रतिम असा. आणि ह्या आपल्या मालवणा गाताना हा बघूक गावता. तर तुम्ही मंडळी धबधबो ह्यो बघितलास आणि तुमका आता इकडचो पर व्हाळ दाखवतोय, म्हणजे तोच धबधबो इकडे वाहत होता खाली. तर मंडळी खाली इलास ना की तुमका व्हाळ वगैरे तो बघूक गावतलो, म्हणजे धबधब्याचं पाणी खाली आता वाहत. आणि इकडे वाटतं कासरटाको चालू हा, तर इकडे कचरा वगैरे टाकला नाही थोडंफार, कारण इकडे नवसफेड म्हणून कोंबडे आणि बकरे दिले जातात वर्षाक फक्त. तर पावसात चालू होता सीझन. आता तुमका मी दाखवतोय की व्हाळ कसं वाटतं वरचं धबधब्याचं पाणी, तर हो बघू शकतास.
वाळ तर पहिली इकडून वाट होती धबधब्याकडे जाव इकडून. तर तुमका मी जास्तीत जास्त दाखवतो एक प्रयत्न करतोय इथून, ते खाली उतारतोय. तर ह्यो व्हाळ तुम्ही बघू शकतास आणि वरती हो ब्रिज हा, तर ह्यो बघू शकतास ब्रिज. आणि अप्रतिम असो ह्यो व्हाळ, तो बघू शकतास व्हाळ. तर ह्यो व्हाळ ना असो खाली खाली वाहत खाली जाता एकदम पुरो नदीकडे त्या. आणि धबधबा तुमका मी दाखवलंय, तर एकदा जरासं पुढे जाऊन बघूया आपण. तर ह्यो बघू शकता समोर पुढे दिसता तो. तर एकदा तुमका मी तिकडून नजारो दाखवतोय. तर तुमका स्टोरी ही अप्रतिम आहे या देवाची आणि देव जो नवसाक पावता आणि जास्तीत जास्त इकडे नवस केले जातं. तर नक्की व्हिजिट करा कुडाळ मालवण रोडला या देवस्थाना इलास तर, आणि जवळच तुमका ह्या बघूक गावता. तर अप्रतिम असा देवस्थाना नक्की व्हिजिट करा. तर आता तुमका एकदा पुन्हा एकदा दाखवते झूम करून. तर इकडे कचरा वगैरे टाकलाय नाही. तर आता भाविकांची गर्दी वगैरे होतील आणि पर्यटक वगैरे थांबाक सुरुवात झाली आहे. तर मी आता जास्तीत जास्त वेळ तुमका व्हिडिओ दाखवतो एक प्रयत्न केलाय. तर पुढे एकदा नेऊन एकदा व्हाळ वगैरे दाखवतोय या साईडला. तर बघू शकतास माझ्या मागे आता घंटीचा आवाज येलो. आता पर्यटक वगैरे येऊक लागले आहेत संध्याकाळचे. तर खालून पण एक नजारो हा तो तुमका दाखवतोय. तर ह्यो बघू शकतास नजारो, खूप भारी नजारो हा. हो बघा. आणि डोंगर वगैरे असो आजूबाजू तुमका बघूक गावतलो. तर व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कॉमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त तुम्ही तुमका मी दाखवतो एक प्रयत्न केला आहे. तर असेच आता नवीन नवीन पुढचे नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तोपर्यंत ह्या व्हिडिओ सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्लॉग्सला सपोर्ट करा. तर जास्तीत जास्त मी व्लॉग्स अपलोड करतो एक प्रयत्न करतलो आहे. तर ह्या ठिकाणी तुमका कसा वाटतं नक्कीच आमका कॉमेंटमध्ये सांगा. तर मंडळी हे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तर आपण बटन दाबून टाका. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.